कुठले रे तुम्ही? इकडे इकडे रे, काय करता इथं? काय नाव रे तुझं? नाव काय तुझं?
आमिर.
तुझं रे?
छोटे.
काय करता रे इथं?
बसलो बसलो होतो तिथं सर.
तू?
बसलोच होतो.
गणेश जगताप कोण आहे?
त्यो होय, हिथंच राहतो त्यो.
कसा कसा पोरगा आहे तो?
चांगलं पोरग आहे.
हं?
नाही त्योला का
चांगलं पोरग आहे, लय चांगलं पोरग आहे.
काय चोऱ्या माऱ्या करतो का?
हो, चोऱ्या बिऱ्या नाही, तसलं काय करत पोरग.
नक्की?
नक्की.
घर कुठे आहे त्याचं? चल मला घरी घेऊन, त्याच्या गाडीत बस, घरी घेऊन चल.
गाडी नाही तिथं जायची अहो.
मग?
तिथं रस्त्याचं काम चाललंय, खड्डा खाल्ले, तिथे चालतच जायला लागेल.
चल चालत दाखव.
जवळच आहे इथं, जवळच आहे.
नाही, इकडून जायला लागेल, खड्डा खाल्ले.
गडबडतोय का?
हा?
गडबडतोय का?
नाही, गडबडत नाही.
चल मला घर दाखव. हा.
चल चल. काय झाले पण साहेब?
समजेल ना?
हा?
समजेल तुला, तू घर तर दाखव त्यांचं.
हो, दाखवतो की, चला.
घर दाखव.
चला चला चला. गाण्याला सावध कर, चला.
बर का पोरांनो, दिवस रात्र मेहनत करतो मी, दिवस रात्र. यश आणि यश असंच नाही मिळत. हा, तुम्हाला संपत्ती कमवायची असेल ना तर तुम्हाला चांगल्या संस्काराची गरज आहे. आणि संस्कार काय कुठं बाजारात विकत नाहीत मिळत, ते लहानपणापासून कुटुंबातच मिळावं लागतात. भावनी, अरे जसं मला कळायला लागलंय ना तसं नेहमी चांगलं शिकवलंय. उगाच प्रगती आहे आमची. हा, तुम्ही का उठलं की सकाळपासून मोबाईल मध्ये डोकं घालताय, बोंबलत फिरताय, कशी प्रगती व्हायची तुमची सांगा की. अरे असं नीट वागा, असं जर वागत राहत लग्न सुद्धा व्हायची नाही तुमची.
तुझं होत होतं का गाणं लग्न आम्हाला सांगतोय?
अरे माझं लग्न म्हणजे मी स्वतःहूनच करत नव्हतो लवकर, माझी काय तर ध्येय होती रे.
गप लागा गाणं नको सांगू, एक शेपाट राहिलं का ह्याच्यातला का एवढं सांगतोय इथं.
अरे शपाट शपटांच्या सगळी राणा शिफ्टिंग केली आहे, ते भिवू नको. अरे त्यांची सुद्धा हवा पालट झाली पाहिजे. हा, रोज
प्रगती एवढी केली, मग जमीन कुठे गेली एवढी?
जमीन म्हणजे कुठे आहे? हाही 5 एकर तशीच आहे की. बाकीचं काय होते माहितीये का, सगळं पैसे आम्ही शेतीत गुंतवत नाही, बाहेर कंपन्यात इन्व्हेस्टमेंट केली आहे, शेअर सहित आमचं बाहेर कंपन्यात.
कुठं बाहेर?
हा, मुंबई, दिल्ली, हैदराबाद, कोलकाता.
ढापाल काय मारण्याचा दिवस गेलं.
बर का, थपा आणि गप्पा गाणं मारत नाही. तुमच्या दोघाला जर काय 5-5 हजार रुपये धंद्यासाठी पाहिजे असेल ना तर कधी बी घेऊन जा. आला मोठा शान. आणि होय रे, त्या बाहुलीचा काय विषय?
अरे ती वेगळा विषय व्हायचा, बाहुल्यांच्या खेळण्याची कंपनी टाकायची आपल्याला, त्याला 5-50 हजार दे की ना गाणं.
अरे पर आता दाढी मिसळून फुटलं तरी अजून खेळण्यातच गुतलायच होय तू.
अरे बिझनेस करायचा गाणा.
बिझनेस करतोय. अरे मला विचार की या या म्हणजे इथं बसला गोट्या, ह्यो मोठ्या आणि आला छोट्या, ह्याचीच कमतरता होती.
ए त्याचं जाऊन दे, तुला पोलीस कसं काय हुडकते तर?
बघितलं का? अरे झोपलाय प्लाय काय, मला कशाला पोलीस ओळखत्याल?
लगा मी लगा तुला सांगायला का ना, शपथ तुला पोलीस ओळखतात लगा.
मला?
हो.
अरे भाऊकड बिवकड आली असेल काहीतरी सल्ला बिल्ला त्यांना घ्यायचा. पोलिसांचं काय माहिती का, आठवड्याला पोलीस आमच्या घरी. विचार का?
कशाला?
आरोपी गावत नसला, आरोपी शोधायचा असला, खुनाचा काय तपास लागत नसला, भाऊ कोणून सल्ला घेत्यात.
गणा होतं मला
पण आता तुला हुडकतात ना?
काय?
की तू तो गणा गुन्हा बिन करतो काय?
गाणं आणि गुन्हा तीळ मात्र संबंध आहे का?
हो तर मी गाणं खोटं बोलेल का? सांगतो, बोलेल खोटं?
नाही, काहीतरी खबर लागली असल्याशिवाय नाही देणार पोलीस बी.
खबर.
बरं भाऊला हुडकाय पाहिजे, गाणाला हुडकतात म्हणलं गाणं.
जातो. अगं, आपल्याला ह्यातलं काय माहित नाही, फक्त तुला हुडकते तेवढं सांगायला आलोय.
हो.
मी जातो आपला.
आम्ही बी जातो गाड्या गाणं, तुझ्या नादाने आमच्या काहीतरी यायचं.
आम्ही जातो. ए अरे म्हणजे मी काय गुन्हेगार आहे होय?
अरे अर्धा तास झालं मला नुसता चालवतोय आम्हाला.
अहो तो रस्ता खराब आहे ना साहेब.
हा कधी आहे घर तुझं? आहे कुठं नेमका?
ही काय इथं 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 पुढे गेले की गाणं.
का रे हाच का? काय नाव रे तुझं?
हो अहो साहेब, मी काय केलंय?
काय केलं? गुन्हा करतो आणि परत विचारतो.
अहो मी कसला गुन्हा केलाय?
साहेब तो नसेल आहे का?
लवे गेला ताब्यात.
अहो मी नसेल. अयो
पकड पकड लवे.
अहो साहेब तो नसेल अहो.
की आपला विरोधकाला नेला ना पोलिसांनी धरून.
विरोधक कोण विरोधक?
अहो रामभाऊचा पुतण्या गाना.
त्याला कशाला नेला?
अहो, चोरीचे हे गावलाय पैसे व्याजाने दी कुठं काय दी, पैसे गावले तर त्याच्या घरात.
हा वा.
मग
सरपंच थांबा, थांबा, ऐकून घ्या. काय ना चुलतेची सवय पुतणीने उचलली का?
100% उचले गिरी.
आणि होय मला काय म्हणायचं की पुढारी पुढारी म्हणणारे ह्यांना गाव निवडून देतोय आणि ह्यांच्याच घरात जरी अशा चोऱ्या व्हायला लागल्या तर कसं गाव निवडून
अरे जेवढी त्यांची बदनामी होईल ना तेवढं चांगलं आहे आपल्यासाठी. काय संजू?
ऐकून घ्या सरपंच, ही काय करायचं माहितीये का, जास्त जास्त वेळ डोकं चालवायचं आणि ह्या माणसाला जास्तीत जास्त कशी सजा होईल आणि हा रामभाव त्याला सोडवण्याच्या नादात जास्तीत जास्त गावापासून कसा दूर राहील एवढं बघायचं.
बर
आणि-
काय नुसत्या टाळ्या द्यायच्या नाही, विचार करायला लागतो त्याला.
जेवढं त्यांच्या गंडांतर येईल ना तेवढं लय चांगलं आहे.
गंडांतर आलेले आपण आणलंय का?
नाही.
मग आपण फक्त त्याला असं जाळ घालायचा, साहेबाला सांगायचं हा, आपण थोडस
पिजायला लागले की
त्याच्या घरी जाऊन रडायचं असं व्हायला नाही पाहिजे.
आणि- गुलाल
आम्ही तुमच्या बरोबर आहे.
आपलाच.
बस.
रामभाऊ, तुम्हाला तुमच्या स्वभावात बदल करावा लागेल.
क्षणोक्षणी बदल करणारा माणूस म्हणजे रामभाऊ.
गावातलं कुठलंही भूमिपूजन असो, उद्घाटन असो, तुम्हाला बोलावतं का कोण? बोलावते का सरपंच पार्टी आता?
गाव आपलं, आपण गावाचं, कुणाच्या निमंत्रणाची वाट बघत बसायची नाही आणि आपल्याशिवाय काहीच घडू शकत नाही. बाळूला विचार का रे बाळू?
हे रामभाऊ मी आम्हा दोघं असल्या कोणाची गरज नाही सुभाषराव. आमच्या दोघाला, आम्ही दोघांचे कार झालो, धोपटून गाडी सगळी बी रामभाऊ माग असल्यावर.
हा. हो,
बाळा, मारामारीचा विषय नाही. विषय असा चालाय, हे म्हणतात की तुम्हाला बोलवत नाहीत. नका का बोलवा ना, प्रस्ताव आम्ही देणार.
आम्हीच जात नाही.
हा, दपकून काढीन दपकून काढीन. माग असंच रामभाऊला म्हणलं चला रामभाऊ एक जणाला मारायचंय, पुढे घालून रामभाऊला नेलाय आणि रामभाऊला ती माणसं तडकावायला लागल्यावर खुशाल घरी पळून आलाय वे आणि रगात लपून बसलाय.
आणि मग मी तिथे थांबाय पाहिजे होतं काय? बावळा ते काय सुभाषराव, ते 10-15 जण रेड्याच्या रेड अंगावाली फासफास.
हा.
अण्णा, ह्याच्या डोकं लागतं भांडणाला सुद्धा. मी अक्षरशः पळून आलो.
गेल्या महिन्यात चेहरा सुजला होता तेव्हा.
मग काय ही बावळट आहे.
सुभाषराव, बऱ्याच वेळा बाळूचा मार मी घेतो आणि मित्र कशाला म्हणतात, छातीवर वार घेतले, छातीवर वार घेतले, तोंडावर वार घेतले, बाळाची चूक होते ना, त्याला झाकायचा होता. झालं का समाधान? रामभाऊला मारलं. अरे रामभाऊला मारायला महाराष्ट्रात जन्मायचा आहे. काय बोलताय सुभाषराव?
छाती वार घेतलं, पाटण निबार बडावली होती तुमची, छाती वार
अहो पळताना बावळा सुभाषराव, पळताना पाटणीव लागेल ना तर काय होईल?
बदल
पाटील आलाय कशाला ते सांगा.
मी सांगतो ना, तुम्हाला सत्ता नाही तुमच्याकडं, तरी सुद्धा विरोधक सगळे तुम्हाला मानपान देते.
हा.
कुठे देते ती?
देते.
हो, ज्येष्ठ बरोबर बोलतात.
देते देते.
तुमच्या पोटात दुखू देऊ नका.
तुम्हाला मी पण कशाला पाहिजे ह्याच्यामध्ये? गर्वाचे घर खाली मी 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 कुठं निघणार?
आता ह्याच्यासाठी नावजू नावजू आम्हाला लात हाणताय माग गाढवासारखी.
हा? एवढं कोण
काय माहितीये का, आजच्या महाराष्ट्रात आपल्यासारखं बिनतळीचं गाव गावणार नाही कुठं. एकाचा मेळ नाही लागा ह्याच्यात.
बरं, आता ह्याचं काय करायचं सुभाष?
एक पाटील गावाला असला मेळ आहे, एक ती तंट्यात असला, एक रामभाऊ असला. मी कुणाला कुणाला म्हणून तोंड द्यायची?
हा, तुझा की पळून मार खायच्या टायमिंगला.
नाही, तोंड देण्याच्या लायकीचं तोंड आहे म्हणून तोंड द्या तुम्ही. अध्यक्ष काय करायचं सांगा बरं. आपण आता जाऊ दे
हा, दोन शाने लागली बोलाय.
आता मला सांगा, ग्रामपंचायतीची निवडणूक एक वर्ष येऊन ठेपली आहे.
हा. हा.
रामभाऊनीची सत्ता आणायची, नीट वागलं पाहिजे का नाही? या संजय मेंबरला काहीतरी म्हण, चेअरमनला काहीतरी म्हण, सरपंचाला ग्रामसभेत अंगावर धावून जा, चालतं का असं?
पण रामभाऊ कुण्या पक्षाचा हीच कळत नाही दुनियाला.
मला पाटील निपक्ष त्याला निपक्ष धोरण म्हणायचं.
हा?
सगळे आपली
जिकडं बोलाल तिकडे चांग भले.
हा.
ए तसं नाही, सगळे आपली, आपण सगळ्याचं.
मग
समजा कुत्रा आपल्याला भुकायला लागलं तर आपण भुकून चालतं का सुभाषराव? तर या निमित्ताने मी सांगतो, यंदाची सत्ता, यंदाचा गुलाल आपलाच. सुभाषराव, तुम्ही चांगल्या पद्धतीने तंटे सोडवा. पाटील, तुम्ही पण गावात फिरा, न्याय देण्याचं काम करा. सासरे आमचे तर फौजी आहेतच आणि बाळू तर तुम्हाला माहीतच आहे, कवा जाईल आणि कवा पळून येईल ह्याचा भरोसा नाही.
पण फोडाफोडीचं राजकारण करायचं नाही गावामध्ये.
त्यामुळे आपला
मागच्या वेळेला आमदार साहेब गावात आलं, ते निवसे सरपंचांच्या घरी चहाला गेलं, इथून मागं तुमच्या घरी येत होतं, आता का आलं नाही तर?
हा.
मलाच तिथं बोलवून घेतलं, मलाच तिथं बोलवून घेतलं, जायचे काय कारण आहे सुभाषराव? तसं बी बघायला गेलं, उद्घाटन असो, भूमिपूजन असो, आपल्याकडेच पदाधिकारी असतात का नाही? पोलीस डिपार्टमेंटमध्ये असलं रामभाऊकड, पदाधिकारी रामभाऊकड, आपण बरोबरच असतो ना.
माझं काय ए बाकीचा बाका बोलत जाऊ नका राव. माझं काय म्हणणं माहिती का पाटील?
हा.
सुभाषराव, तुम्ही पाराव मिटिंग लावा आणि घुंगडी बसवा की गावात, तुम्हाला जड्या वेळ मिटवायला. जुन्यातला पाटील आहे तुम्हाला, पण नुसतं मिशी आकडे पेट का आमच्या अंगावर येऊन?
ते बी बरोबर आहे मग.
नाही
घुंगडी बसवा गाव, ज्याला ऐकत नाही त्याला उठून जा म्हणायचं.
तसं.
हे निरोध करून टाका. 11 सदस्य मला सरपंच करा लोक म्हणतात ना.
अहो गावातले लोक ऐकतात हो. ऐकत नाही असं गावातलं कुणीच नाही.
एखाद्या रामभाऊ सारखं नासका असतं, पण जाऊन द्या, मरून द्या, घेऊ त्याच्यात मेळात ऑफ करून घेऊ की.
आणि तुला सुद्धा सरपंच केला असता, पण पळून जाणारा सरपंच नको. आताच म्हणला ना मी पळून जातो म्हणून नको.
गणाला बी सांगा, गावात कोणाचा वाद हे काय आणू नका म्हणाव.
रामभाऊ
गणा बी सारखं ह्याला काहीतरी बोल, त्याला काहीतरी बोल, तुम्ही सांग समजून सांगा की जरा.
नाही राव, लग्नापासून सुधारलं मस्त.
गाणा पोरग चांगलं आहे, गाणा पोरग चांगलं आहे, एक नंबर पोरग आहे गावात गाणा म्हणजे.
काय एक नंबर आहे. ओ थांबा थांबा थांबा, हे गाणं चांगला आहे.
हो
काय
काय गाना
काय बावळ
गणाला काय झालंय?
गाण्याची स्टाईल असते. गाणा व्यायाम करतो आणि मला दाखवायसाठी ढकलतो, <laughs> भाऊ व्यायाम म्हणून आलो, आणि मग मी त्याला लात घालतो, म्हणजे पुरावा होतो की व्यायाम झाला गाण्याचा.
चांगला सुधारला.
खुर्ची कोणी काढायला लावलो तुम्हाला माझ्या खालची?
मी काढली वेतावर लाता घालून तुम्हीच खुर्ची लावली ना पलीकडं.
अरे माझ्या घरी येऊन मला खाली बसवताय काय? काय सुभाषराव तुम्ही बी माणूस आहे का हैवान आहे?
गाणं चांगला सुधारलाय रामभाऊ, व्यायाम करतोय म्हणल्यावर.
मार्गदर्शन. <laughs>
नाही.
पण तुमच्यापेक्षा.
बघा सुभाषराव म्हणलं का नाही,
नमस्कार सर.
ज्या ज्या घरी पोलिसांचे आवजाव त्याचं नाव रामभाऊ. <laughs>
मी सुभाषराव घरी जातो, मला गडबड आहे.
नमस्कार. ए उभा राहा.
नाही
रामभाऊ जगताप, रामभाऊ जगताप,
welcome साहेब, काय म्हणता?
गणेश जगताप कोण तुम्ही?
पुतण्या गणा पैलवान तुम्हाला माहितच आहे की साहेब.
तुमचा पुतण्या तो मध्यंतरी लग्न झालेलं?
हा, गणा गणा पैलवान.
अच्छा अच्छा अच्छा, लग्न चांगलं केलं होतं तुम्ही.
प्रश्नच नाही साहेब, तुम्ही बी होता.
होतो ना. त्याला काय चोरीच्या व्यवसायात उतरवलं का?
चोरी?
काय बोलताय साहेब?
तुम्हाला कोणालाच माहित नाही का? पाटील, अध्यक्ष?
नाही.
काय झालंय साहेब?
ते मागं कोण लपतंय?
ही फौजी नाही माझे सासरे माहिती आहेत की.
ते नाही हो, ते काय लपण्यासारखेच का?
हो बा.
ए बाळू, पुढे या.
हाय हाय की मी.
काय 2 दिवस गाणाबरं फिरलं का यांच्या?
नाही ना, माझा काय संबंध नाही ह्या घरा सगळं. मी येतच नाही, आज पहिल्यांदाच आलो इकडं, माझ्या मला काम असते.
गाणाकडं या 2 दिवसात कसले पैसे आले, काय आले विचारलं?
कसले साहेब पैसे? मी त्याला पैसे दिल्याशिवाय त्याकडे कसलाच पैसा नसतो.
रामभाऊ आम्हाला म्हणत होता ना गाना, व्याजाने गावात कोणाला पैसे लागतात का बघा. तुम्हाला कालच मी सांगितलं की नाही गाठ घेऊन की गाणं असं असं म्हणतोय आम्हाला, तो तुम्ही मुद्दा खोडून काढला.
सुभाषराव, मला वाटलं
ऐका जरा 2 मिनिटं अध्यक्ष पाटील.
आम्ही दोघांनी तुम्हाला समजावून सांगितलं.
पाटील.
हा?
ऐका जरा मी काय बोलतोय.
हा.
2 दिवसापूर्वी ATM फुटला होता, चोरी झाली होती, त्यातला आरोपीही सापडला, परंतु 2 लाख मुद्देमाल रिकवर व्हायचा बाकी होता आणि ते तो आरोपीने जाताना इथे ऊसाच्या एका शेतात टाकला होता. तो आम्ही शोधला, आमची DBचे लवे साहेब आहेत, आम्ही आहे, सर्वांनी शोधला, पण मुद्देमाल काही मिळाला नाही. त्याचे जे सिरियल नंबर नोटा होत्या, त्यांनी बँकेमध्ये पैसे जमा करायला गेला, त्या ठिकाणी त्या सिरियल नंबरवरून आम्हाला मेसेज आला बरोबर की हे चोरीचे पैसे इथं जमा करायला झाले म्हणून.
कोण भरणा करा गेल तर?
त्यांचा पुतण्या.
हो रामभाऊ.
गणेश जगताप, बरोबर ना?
साहेब, हा काहीच प्रकार मला माहित नाही.
ऐका, 50,000 त्यांनी जमा केले, बरोबर ना साहेब?
हो, बरोबर आहे.
50,000 जमा केले त्यांनी, आता 1.5 लाख रुपये अजून बाकी आहेत. तो चोर नाही ऐका, पण ATM फुटलेला जो पैसा होता त्याच्यातले 2 लाख रिकव्हरी होणे बाकी आहे. जरा बोला, तुमच्या पुतण्याला बोला, तो सांगाल खरं काय झालं.
गणा, ए गणा, बाहेर इकडे.
मी नाही येणार भाऊ. मी पोलीस मालकाला आल्यात.
बाहेर इकडे.
लवे साहेब, या त्याला जरा.
इकडे.
बाहेर, बाहेर या. मारू नका, मारू नका, मारू नका, मारू नका.
अण्णा, मी तरी म्हणत होतो राव, मला नका बोलू तुमच्या घरी.
अहो, पण साहेब, अहो, मी काहीच केलं नाही राव.
मारू नका, सोडा.
गाना साहेब काय म्हणतात ते खरं आहे का?
खरं सांग.
आम्हाला व्याजाने पैसे कुठलं देत होता तू खरे सांग ना.
साहेब म्हणतात 50,000 तू बँकेत भरलं, 1.5 लाख तुझ्याकडे अजून आहेत. एका चोराने ऊसाच्या शेतात पैसे टाकलं, ती तुला घावला असत्या. खरं बोलणार तर असं मी साहेब मारायच्या अगोदर तुला मारेन.
अहो साहेब,
एकदम खरं सांगलं.
अहो मी भाऊची शपथ घेऊन सांगतो, मी 50,000 रुपये बँकेत भरलं, पण ते आमचंच पैसे होतं भाऊ, आपलंच पैसे होतं ती.
कसं आपलं होतं? मी कधी दिलं तुला?
तुम्ही नव्हतं दिलं, पण तुम्ही नाही का म्हणला?
ऐका, एक काम कर लवे साहेब, घ्या याला, मग हा खरं बोल.
गणा.
अहो, अहो मी ते
खरं अजूनही बोल, तुला नेत नाही. खरं बोल.
साहेब, त्याला बोलू द्या.
मी एकच ह्याच्या अगोदर पण सांगितलंय, 10 आरोपी सुटले तरी चालतील, संन्याशाला फाशी नाही झाली.
साहेब, त्याचं पूर्ण
साहेब, हा जर गुन्हेगार असेल ना, तुमच्या गाडीत काय मीच ह्याला त्याला हाणत आणतो तिथपर्यंत, पण ह्याला बोलू द्या. बोल, काय झालं सांग.
अहो काय त्या दिवशी आपण बसलो होतो ना काल आपण, तो तुम्ही काय म्हणला गाना आपल्या रानात लक्ष्मी म्हणून, ती लक्ष्मी आमिरच्या हस्ते आज सापडली भाऊ त्या दिवशी.
काय आमिर?
अहो आम्हाला आपल्या रानात पैसे गावले त्या दिवशी काल. ह्यो म्हणला आमचं पैसे, मग ह्यो घरी घेऊन गेला.
हो, मग मी कुठली चोरी बिरी नाही केली.
मी तुला म्हणलं रानात लक्ष्मी असते म्हणजे जी पीक येतं ते एक प्रकारे आपले लक्ष्मीच असते, कष्ट हे आपलं लक्ष्मी असते.
अहो, मला वाटलं तुम्ही लक्ष्मी म्हणजे मला वाटलं की आपलेच पैसे तुम्ही मला सांगताय फक्त.
हे बघ, चोरीचे पैसे एका चोराने तिथं टाकलेले आहेत, ती तुम्हाला घावला, तू त्यातलं 50,000 भरल्यात, 1.5 लाख आहेत का तुझ्याकडे? खरं बोल.
हो हो भाऊ, आहेत की पैसे, आम्ही काय रुपया नाही खरचला.
पोलीस स्टेशनला जमा करते.
हो, लगेच घेऊन आलो मी.
पाटील अध्यक्ष,
ऐक,
एखादी बेवारस वस्तू मिळाली, बेवारस मालमत्ता मिळाली, IPC कलम 403 प्रमाणे अपहार करणे आणि ती वस्तू वापरणे हा कायद्याने गुन्हा आहे. तुमचं एक कार्य आहे की जवळच्या सरकारी कार्यालय, पोलीस स्टेशन अशी बेवारस वस्तू असू द्या, मोबाईल, सोनं हे जमा करा. कष्टाने पैसा कमवलेला कधीही वाया जात नाही.
अहो, पण ते मला वाटलं भाऊंनी ठेवल्यात म्हणून.
समजलं? ठीक आहे.
पैसे घेऊन ये, ये पैसे घेऊन 1.5 लाख.
साहेब काय करावं लागेल आता?
याच्यातला हा मेन आरोपी नाही, आम्हाला मेन आरोपी मिळाला आहे, मुद्देमाल रिकव्हर करणं बाकी होतं. तर याच्यातला आता ह्याचे अकाउंटवरचे जे 50,000 आहेत ते एक त्याच्याकडून त्याच्या सहीने काढून घेऊ द्या, मुद्देमाल जमा करू द्या. त्यानंतर रितसर प्रोसेस होईल, त्याचं स्टेटमेंट होईल, नंतर तुम्हाला बोलवण्यात येईल.
हो.
धरा सर.
त्याला आम्ही घेऊन जातो, नंतर तुम्ही या.
मला कशाला?
हे बघ, जाऊ दे, विचारपूस करायला नको, काय झालं ते.
ऐक,
अहो पण तुम्ही चला की माझ्या बरोबर.
जे काय आहे ते खरं बोल.
गणा, ते म्हणतात मुख्य आरोपी सापडलाय, तू काय आरोपी नाही?
तो आरोपी नाही.
फक्त तुझं स्टेटमेंट घेतलं जाईल. कायद्यावर विश्वास आहे बरोबर?
हो.
कायद्याच्या पुढे कोणीच नाही, सांगितलं याच्या अगोदर.
हो.
बरोबर, चला.
किती वेळा सांगितलं का ना, कायद्यापेक्षा कोण मोठा नाही.
अध्यक्ष पाटील, अण्णा भाऊ या तुम्ही.
आलो साहेब, येतोच आम्ही.
भाऊ, मला लय वाटत तुम्ही
आलो.
आलो का?
अध्यक्ष
ते जे मागं लपतायत ना त्यांना पण जरा घेऊन ये.
येतो साहेब.
मी नाही साहेब, मी
ए बाळवा,
स्टेटमेंट साठी पाहिजे पंच म्हणून पाहिजे.
मला मला साखर
घरातली व्यक्ती चालत नाही, तुम्ही बाहेरची व्यक्ती, बरोबर?
पंच म्हणून पाहिजे.
मला अण्णा.
पंच म्हणून तुम्ही दोघं लागताल.
शप आमिर तू पण जा. साहेब, तू सोबत जा.
मी नव्हतो भाऊ.
बरोबर.
चल की माझ्या बरोबर. अरे पोलीस नाही.
सोबत जा, आम्ही आलोच.
तुम्हाला अगोदर सांगायचं होतं ना. हे रामभाऊ जगताप.
आम्ही आलोच.
रामभाऊ,
अरे पण सुभाषराव ह्यांनी चोऱ्या केला, मला कशाला घेऊन जाताय तुम्ही?
रामभाऊ, गणा कधीपासून असला व्यायाम करायला लागला? गणा व्यायाम करतोय आणि आम्ही सांगतोय रामभाऊ काल तुम्हाला, जो आम्हाला म्हणतोय कोणाला व्याजाने पैसे पाहिजेत का, आम्हालाच मूर्ख बनवलं पाहिजे आम्हाला.
अहो,
फुकटचा पैसा मिळाला ना किंवा फुकटचा पैसा सापडला ना, अशी दुर्बुद्धी सुचती व्याजाने पैसे द्यायची.
अण्णा, आपला काय दोष आहे का? आपण काय सांगितलं का आपल्याला? त्यांनी रुपये तरी दाखवला का? सांगा तुम्ही.
आपण आम्ही तुम्हाला सांगत होतो ना अध्यक्षांना, आम्ही तुम्हाला रानात होतो ना सांगायला, कुठं ऐकलं तुम्ही?
अण्णांचं ऐकून घ्या, काय विचारा अण्णाला.
घरात यातली पुसटशी कल्पना सुद्धा नाही. फक्त मला हा प्रश्न पडला बाळासाहेब, ह्यानी का दान का उठवला? अण्णा दूध प्या, मटण खा, अण्णा काय पाहिजे ती खर्च होऊ द्या मला.
असं नसताना त्याला संस्कार लावावं लागतात राव. मला सांगा, आयुष्यात बाळासाहेबांनी पोलीस स्टेशनचं तोंड बघितलं नाही. ह्या नासक्या लोकांच्या मुळे मला बोलावलं साहेबांनी.
ए बाळ्या, तू बर का तोंड सुद्धा दाखवत नव्हता, लपत होता.
काय उत्तर देऊ मी लोकांना गावात?
चल तिथं काय तुला आरोप आहे म्हणून चालवला.
वाद घालून.
अरे भाऊ, पण असली मैत्री घातकी बरं का तुझी.
ए बाळ्या,
हे तोंड इचकून सांगते ती दोघं, ह्यांचा ऐक झाला का?
अरे पण मी काय केलं, मी काय केलं? मला तर माहित होतं का?
घरात 1.5 लाख ठेवल्या तर माहित आहे सगळं माहित असं.
वाद
बाळ्या!
बासरा वाटतंय ह्यो पण सामील.
ए बाळ्या, मला काहीच माहित नाही, अण्णाला विचार. मी मारी ना बाळ्या, अण्णाला बी तुला बी तोडवेन.
ऐका ना. शांत बसा आता, वाद घालू नका पाटील. आपल्या सगळ्यांना पोलीस स्टेशनला गेलं पाहिजे.
अहो, हे सख्खे भाऊ पक्की वय. चला, चला.
माझा काय संबंध आहे पोलीस स्टेशनला यायचा?
उद्या चला, आपल्याला कुठं काम आहे?
चला. चला अण्णा.
एवढंच ऐका त्यांचं.
अहो, कशाला मला का रे पोलिसात
बाळासाहेब, चला.
माझ घे चल. बायको बी गेली का? कोण खाताय कुत्र? रामभाऊच्या घरात यायचा कोणाचा घास आहे? ए आलो आलो. चला सुभाषराव, चहा घेऊ. सरपंच या, ये बाळू.
तुला कळायला पाहिजे होतं का तिथं साहेबांच्या समोर पोलीस स्टेशनला आम्हाला काय म्हणता आलं नाही. पैसे सापडलं होतं तर मग पोलिसांशी संपर्क करायचा ना. ते कशाचे पैसे आहेत, कुठले पैसे आहेत? आणि आमिरला का तो खुशाल लपावली होय ही गोष्ट आमच्या
अध्यक्ष, मी याला म्हणत होतो तुमचं नाही पैसे, तर तो म्हणला आमचं पैसे.
अहो माझा गैरसमज झाला. भाऊ मला म्हणलं आपल्या रानात लक्ष्मी, म्हणून मला काय वाटलं माहितीये का, की भाऊनीच माझ्यासाठी ठेवलं असेल इथं आणि भाऊनीच मला सांगितलं. आणि मी भाऊ तुम्हालाही सांगणार होतो ना अध्यक्ष, तुमच्या सगळ्यांना सांगणार होतो. मला फक्त सगळ्यांना सरप्राईज द्यायचं होतं. गावातल्या प्रत्येक माणसाला विचारायचो, पोराला विचारायचो, पैसे
ए, कष्टाशिवाय लक्ष्मी येत नाही, आलं का लक्षात? घाम गाळा लागतो.
अध्यक्ष.
हा? आणि मग आम्हाला ना अध्यक्षाला काय मला इथं व्याजाने पैसे देतो काय? एवढी मस्ती आणि गुरमी आली का फुकटच्या पैशाची?
अहो, मी आपली चेष्टा केली.
अरे तुझ्या ह्या वागणुकीमुळं आज रामभाऊची काय इज्जत राहिली? हा
रामभाऊ, तुम्ही नेहमी विरोधक विरोधक म्हणता, पण आज तुमच्या घरात वेळ आल्यानंतर विरोधी आपले सरपंच, प्रथम नागरिक ते तुमच्या मदतीला धावून आले.
आम्ही नाही घेत याच्यात.
नाही, त्यानं बोलवलं नाही, कळालं तरी धावत आले.
अहो गट तर बाजूला ठेवायचा आहे, गावच्या विकासासाठी झटणारा माणूस आहे, त्यामुळे रामभाऊ तरी कोणाचे आहेत? आपलेच आहेत की.
आज रामभाऊला काय वाटलं नसेल, पण जीव तुळतुळ कुणाचा झाला असेल, जीव तुटला असेल कुणाचा माहिती आहे का? पोलीस स्टेशनचे लोक दारात येतात, अण्णांचा जीव तुटला असेल.
आयुष्यभराची इज्जत कमावली आपण.
बरं जाऊ द्या, गणाने मोठा गुन्हा नव्हता केला, चोरी नव्हती केली, त्याचा गैरसमज झाला. तो फक्त सांगायला पाहिजे होतं की मला पैसे सापडलेत. भाऊंनी लगेच पोलीस स्टेशनला फोन केला.
सुभाषराव बाळू, माझ्याकडे तसं बघू नको डोळं वटरून.
मी याला घरी जाऊ दे, तुला खोलीत घेऊन थोबाडणार आहे.
ए शाने, मला जर माहित असतं ना सुभाषराव, मी पाठीशी घातलं नसतं.
नासक्या.
जे पालक अशा पोरांना पाठीशी घालतात ना, त्यांची पोरं गुंड झाल्याशिवाय राहतात, ह्याची मला जाणीव आहे ना. लोकांना आपण सांगतो सुभाषराव, मी कशी चूक करीन.
म्हणूनच म्हणलं भाऊला बोलला असतं तर भाऊन पोलीस स्टेशनला पाहिलं.
भाऊला मी आज संध्याकाळी सांगणारच होतो, पण त्याच्या आधीच पोलीस आले.
गाणं.
रे लय होरळून गेला, फुकटचे पैसे मिळाले
जाऊ द्या, पाटील, चूक झाली. आयुष्यात तो कधीच कोणाचा एक रुपया सापडला तरी म्हणणार की हा माझा रुपया नाही.
एक आहे तुम्हाला एक विनंती, जसं आता माझ्या मदतीला तो तुम्ही धावून आला, गाणं निर्दोष असल्यामुळे त्याला सोडून पण देण्यात आलं. ही विनंती, माझी बायको गाण्याची बायको गावाला गेली, याचा निघून त्यांना काही सांगू नका.
तर आम्हाला तेवढीच कामाची तुमच्या बायकांना येऊन कानात
अरे बाळा, तसं नाही, गाण्याचं नुकतंच लग्न झाले.
रामभाऊ,
त्याच्या बायकोच्या नजरेत ह्याची काय किंमत राहील?
रामभाऊ, गणाला काय बोलू नका घरी गेलो, कारण त्यांनी सांगायला पाहिजे होतं झाली चूक समजून.
पोरगा चांगलंय, चूक झाली माझी होती. तो रामभाऊ, तू मला घाऊ राहू द्या, मी ह्याला सोडणार नाही.
आता केस लागली, शहाणा हो का ना.
जाऊ द्या, जातो आम्ही रामभाऊ. नको नको, राहू द्या.
कशाला आता?
रामभाऊ, राहू द्या, जावा.
अरे हाताने करतो.
आम्ही सॉरी बरं का, या फुकाटच्या पैशासाठी ना तुला सुद्धा का मी हडसलं.
जा जा. जा जा जा.
घाबरू नको, आम्ही आहे.
जा.
चला चला, काय नको म्हणा.
नाही नाही बाळू जा.
जाऊ का रामभाऊ?
मला घाऊ या कंटात थोबाडणार आहे तुला. खाली माल घालायच्या आपण माझ्या आपण घालावी सगळे. काय सोडतो मी?
जरा इकडे, जरा इकडे इकडे.
नका जावई बापू.
मी कुठे काय बोलतोय?
गैरसमज झाला त्याचा.
मी नाही काय नाही.
भाऊ म्हणजे लक्ष्मी असं वाटलं त्याला तीच.
परत तसं तसं
अहो मी
मी समजून सांगतो बाळा, आयुष्यात ना कधी चूक करायची नाही, कधी चूक करायची नाही अशी. चर्चा ठेवा आम्हाला दोघांना.
गप गप गप, हो नका मारू लेकरू.
हॅलो श्वेता, लक्ष देतात नाही ना तो.
अहो लक्ष दिलंय म्हणून तरी चांगलं चाललंय. ती डोकी कायम अशीच.
तुला माहित आहे किस्सा काय?
म्हणून विचारतोय का.
ऐक की, ही चोरीचा पैसा गावला किंवा काय मोबाईल बिबाईल असल्या वस्तू गावल्या का ना, डायरेक्ट पोलीस स्टेशन मध्ये जमा करायच्या असते त्या. नाहीतर आहे का ना, ती जर आपल्या पैसे ठेवले ना, हे पोलीस आपल्याला नेतात, आपण त्याच्यात सहभागी असतो त्या गुन्ह्यात.
हो रामीर, आपण वाचलो की लागा दोघं.
मग का नाही बाबा, परत नाही तसलं.
हो परत नाही.
किती पैसा गावून दे कुठं,
रुपया गावला ना तरी आपला नाही बाबा.
डायरेक्ट पोलीस स्टेशन मध्ये द्यायचं.
आयुष्यपत सांगतो बा. खरं आमिर वाचलो बरं का आपण. बेकार झालीस ती, मला तर लय मारला असता.
मग काय.